अंत्यविधी करण्यासाठी गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे मुलाने आपल्या वडिलांचा मृतदेह थेट नांदेडच्या नायगाव तहसीलदाराच्या कार्यालयात आणला. स्मशानभूमी जोपर्यंत उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत वडिलांचा मृतदेह तहसील कार्यालयातून घेऊन जाणार नाही असा पवित्रा मुलाने घेतला होता. पाहूया. संबंधित घटनेबाबत अधिकची माहिती अशी की नांदेडच्या नायगाव तालुक्यातील टाकळी बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते गणपत रेड्डी यांचे वडील लक्ष्मण माणिक रेड्डी यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. निधनानंतर अंत्यविधी कोणत्या जागेवर करायचा हा प्रश्न मुलाला पडला. मात्र गावातील प्रतिष्ठित लोकांकडे विचारणा केली असता अंत्यविधी करण्यासाठी गावाच्या शेजारी गट नंबर एकशे तेहतीस मध्ये साठ आर जागा असल्याची माहिती मिळाली. मात्र संबंधित जागेवर शेजारच्या शेतकऱ्याने अतिक्रमण केले असल्याचे निदर्शनास आले आणि त्यामुळे थेट वडिलांचा मृतदेह तहसीलदाराच्या दरबारात घेऊन गेला आणि संबंधित स्मशानभूमी जोपर्यंत उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत वडिलांचा मृतदेह तहसीलदाराच्या दरबारातून घेऊन जाणार नाही असा पवित्रा मुलाने घेतला. ही बाब नायगावच्या तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड यांना कळताच त्यांनी मयताच्या गावात थेट टाकळी बुद्रुक या ठिकाणी पोलीस यंत्रणेसह जाऊन परिस्थिती हाताळत संबंधित जागा भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून शोधून काढली आणि संबंधित जागेत अंत्यविधी करण्यासाठी मयताच्या नातेवाईकांना सांगितले. आणि यावेळी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.